अभिनेता इमरान हाशमी आणि अभिनेत्री सनी लियोनी तुम्हाला माहितीच आहे. दोघांचे लग्न झालं आहे, त्यांना मुलंही आहेत, त्यांचे लाईफ पार्टनर जोडीदार वेगवेगळे आहेत. असं असताना सोशल मीडियावर एक मुलगा व्हायरल होतो, जो इमरान हाशमीला आपले वडील आणि सनी लिओनीला आई म्हणत आहे. बिहारमधील एका कॉलेज विद्यार्थ्याच्या परीक्षेचा हा फॉर्म आहे. या फॉर्मचा स्क्रीनशॉट सोशल मीडिया पोस्ट करण्यात आला. फॉर्ममध्ये बाबासाहेब भीमराव आंबेडकर बिहार विद्यापीठाचा उल्लेख केला आहे, जे मुझफ्फरपूरमध्ये आहे. तर वर्ष 2017-2020 असं लिहिलं. BA part 2च्या परीक्षेचा फॉर्म आहे. बऱ्याच फॉर्ममध्ये आपल्याला आई आणि वडिलांचं नाव द्यावं लागतं. या फॉर्ममध्ये आई आणि वडिलांचं नाव विचारण्यात आलं. मुलाने वडिलांच्या नावासमोर इमरान हाशमी आणि आईच्या नावासमोर सनी लियोनी असं लिहिलं आहे. त्यामुळे सगळेच आश्चर्यचकित झाले. जातीसमोरील रकान्यात BC लिहिलेलं आहे. धर्मासमोरील रकान्यात त्याने वडिलांचं नाव मुस्लिम असताना हिंदू असं नमूद केलं. पत्त्याऐवजी मुलाने रेड लाईट एरियाचं नाव लिहिलं आहे. परीक्षेच्या या अर्जात विद्यार्थ्याचं नाव कुंदन असं लिहिलं आहे. फॉर्म याचा फोटोही देण्यात आला. या फोटोतील मुलगा कोण आहे आणि फॉर्ममध्ये देण्यात आलेली माहिती खरी आहे की नाही याची खातरजमा YFC news Marathi करत नाही. यावर बऱ्याच comment येत आहेत. बिहारमध्ये काही होऊ शकतं, हे बिहारमध्ये होऊ शकतं अशी प्रतिक्रिया अनेक युजर्सनी दिली आहे. तर काहींनी हे फेक असल्याचं देखील म्हटलं आहे.